नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचा सर्वात आवडता उत्सव म्हणजे बैलपोळा. शेतकऱ्याचा सर्वात जवळचा मित्र आणि शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न मिळवून देण्यामध्ये ज्याचं सर्वात जास्त योगदान असतो तो म्हणजे बैल. आणि या बैलाचा उत्सव हा उत्सव वर्षातून एकदाच असतो. सर्व शेतकरी बांधव एक दिवस अगोदर खांदेमळणी म्हणून एक उत्सव साजरा करतात आणि दुसऱ्या दिवशी पोळा. तर खांदेमळणीच्या दिवशी बैलाला स्वच्छ धुवून काढतात. त्याचबरोबर त्याला संध्याकाळी मिष्टान्न म्हणजे पुरणाची पोळी वगैरे देतात. आणि दुसऱ्या दिवशी पण देखील भरपूर शेतकरी बैलाला स्वच्छ प्रकारे धुवून काढतात आणि धुतल्याच्या नंतर आपल्या बैलाला चांगला साज शिंगार करतात आणि साज शिंगार करून सनी त्याला हनुमंतरायाच्या मंदिराच्या जवळ नेऊन सनी हनुमंतरायाचं दर्शन वगैरे करतात. म्हणजेच त्याला म्हणतात पोळा भरणे. अशा पद्धतीने खूप सुंदर असा हा उत्सव शेतकरी बांधव मोठ्या आनंदाने साजरा करतात. यावर्षी पाणी पण चांगल्या पद्धतीनं पडल्यामुळं शेतकऱ्याला जे बैल धुण्यासाठी मुबलक प्रमाणात पाणी देखील उपलब्ध आहे. त्या आणि पाणी चांगलं पडल्यामुळं शेतकरी बांधव हा अत्यंत आनंदात आहे आणि आनंदात असल्यामुळं तो चांगल्या पद्धतीने हा उत्सव साजरा करत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरापासून अगदी जवळ असलेले करमाड आणि या करमाड गावी आता आपण हा पोळा उत्सव बघत आहोत. मित्रांनो, तुम्ही देखील तुमच्या गावात कशा पद्धतीने पोळा साजरा करतात? जवळपास सर्वजण सारखेच पोळा साजरा करतात, पण तुमच्याकडे जर काही वेगळी पद्धत असेल, मानाचे बैल असतात बऱ्याच ठिकाणी, पण आता असं झालं की ज्यांचे मानाचे बैल होते त्या शेतकऱ्यांकडे आता बैलच उपलब्ध नाही आहे. म्हणून सनी मानाची पद्धत ही जवळपास भरपूर ठिकाणी बंद झाली आता असं आहे. तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या सह्याद्री भटकंती यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग <clears throat> तुमच्यासोबत आणि शेतकऱ्यासोबत आपण आनंद साजरा करूया आणि भेटूया पुढील व्हिडिओत लवकरच. राम राम.